नमस्कार मंडळी, मी नेहा, Neha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण आवळ्याचे दोन प्रकार पाहणार आहोत. एक आवळ्याचा मुरंबा खूप झटपट बनून तयार होतो आणि खायला पण खूप अप्रतिम लागतो, आणि दुसरं आवळ्याचं सरबत प्रीमिक्स. दोघंही सहा महिने आरामात टिकतात, पौष्टिक सुद्धा आहे, बनवायला पण खूप सोपं आहे, झटपट बनून तयार होतात. बघू शकतात मंडळी, खूप सुंदर आणि हे सिरप खूप सुंदर आणि झटपट बनून तयार होतं. चला तर मंडळी, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. एक किलो आवळा घेतलाय, स्वच्छ धुवून आणि कॉटनच्या कपड्याने छान असा पुसून घेतलाय, कुठेही ओलसर नाही हा आवळा. आणि एक किलो आवळ्यापासून आपण दोन प्रकार बनवणार आहोत. सगळ्यात आधी आपल्याला हे आवळे जे आहेत याचा गर काढून घ्यायचा आहे. पाहू शकतात या पद्धतीने आपण हा सगळ्या आवळ्याचा गर काढून घ्यायचा आहे. बघू शकतात इथं सगळे आवळे मी असे कापून घेतले, बिया बाजूला करून घेतलेले आहेत. या पद्धतीने कापून घ्यायचे. हे पूर्ण एक किलो आवळे आहेत. आता याच्यातले अर्ध्या फोडी घ्यायच्या आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून पल्स मोडवरती आपल्याला हे फिरून घ्यायचे. बघू शकतात पल्स मोडवरती केल्याने या आवळ्याला पाणी सुटत नाही आणि छान असं थोडंसं ड्राय दिसतं. इथे एक वाटी आवळा जो आहे तो बारीक करून घेतलेला आहे आपण मिक्सरमध्ये, एक वाटी भरला आहे तो. आणि त्याच्या दुप्पट आपल्याला गूळ घ्यायचा आहे. दोन वाटी आपण ही गूळ कापून घेतलेला आहे. इथं कढाई गरम करत ठेवलेली आहे, दळून घेतला आहे तो टाकून घेतला आहे आणि त्याचबरोबर आपल्याला गूळ पण टाकून घ्यायचा आहे. इथे एक लक्ष द्यायचं आहे, अजिबात पाण्याचा हात न लावता किंवा पाणी न उडता आपल्याला ही सगळी प्रोसेस करायची आहे. म्हणजे मग हा आवळ्याचा जो मुरंबा आहे तो वर्षभरही टिकतो, छान होतो. आणि गॅस आपल्याला कमीच ठेवायचा इथे आणि छान असं मिक्स करत जायचं. बघू शकता छान असं मस्त उकळी यायला लागलेली याला, छान असा शिजून घ्यायचा. आणि लिंबाचा किंवा आवळ्याचा कुठलाही पदार्थ करायचा असला तर स्टीलचीच कढई वापरा, याच्याने पदार्थ छान होतात आणि जास्त काळ टिकतातही. आता या मंद आचेवरतीच आपल्याला ही प्रोसेस करायची, म्हणजे आपला आवळा पण शिजला जातो आणि एक तारी आपल्याला पाक होईपर्यंत इतकं शिजून घ्यायचंय. छान असा हलवत राहायचंय जेणेकरून खाली चिटकणार नाही.
बघू शकता हा मुरंबा छान असा शिजला गेलेला आहे. कलर पण खूप छान आलेला आहे याचा. हा मुरंबा छान असा परफेक्ट झालेला आहे. आता चेक करून घ्यायचा आहे. बघू शकता इथे एक तारी असा पाक झालेला आहे याचा गुळाचा. आता आपण बंद करून द्यायचा आहे गॅस. मुरंबा छान असा गार करून घ्यायचा इथे. तोपर्यंत आपण आवळा ज्यूस प्रीमिक्स बघून घेणार आहोत. आवळा सरबत प्रीमिक्ससाठी अर्धा चमचा मिरीपूड घेतलेली, काळी मिरीपूड आहे ही, दोन चमचा जिरेपूड घेतलेली आहे, काळं मीठ एक चमचा, मीठ एक चमचा, एक लिंब घेतलेला आहे, अर्धा किलो आवळे घेतलेले, छान असे कापून घेतलेले आहेत, बघू शकता. आणि त्याचबरोबर सहाशे ग्रॅम इथे मी साखर घेतलेली आहे. कोणतंही सरबत गोड छान लागतं म्हणून साखरेचं प्रमाण इथं तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. आता हे आवळे मिक्सरमध्ये छान असे बारीक दळून घ्यायचे आपल्याला. बघू शकतात इथे आवळे छान असे बारीक दळले गेलेले आहेत. आता आपल्याला हे एक पातेलं घ्यायचं, कोरडं घ्यायचं आहे पातेलं, त्याच्यावरती रुमाल टाकायचा आहे किंवा कपडा टाकायचा आहे कॉटनचा. जो आवळा आपण दळून घेतलेला आहे तो याच्या रुमालामध्ये काढून छान असं वस्त्रगाळ करून घ्यायचं. सगळे आवळे इथे छान असे दळून घेतलेले आहेत. आता याचा रस काढून घ्यायचा आहे. बघू शकतो छान असा रस निघतो याचा. पाहू शकता छान असा रस निघाला इथे. कढई तापली की याच्यात साखर टाकून घ्यायची. साखर टाकून झाली की आपल्याला जो आवळ्याचा ज्यूस करून घेतलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे आणि छान ढवळत ही साखर विरघळून घ्यायची. इथं सगळी साखर आपली विरघळलेली आहे, बघू शकतात. छान चटपटीत अशी चव पाहिजे आपल्याला. इथे जी भाजलेले जिरेची पूड आहे दोन चमचे, मीठ एक चमचा, काळं मीठ एक चमचा, काळी मिरी पूड अर्धा चमचा. छान असं मिक्स करून घ्यायचे. खूप या मसाल्यांनी खूप छान चव येते याला.
आणि छान मस्त अशी उकळी काढून घ्यायची. तुम्ही हे आवळ्याचं प्रीमिक्स जानेवारीमध्ये जरी बनवून ठेवलं तरीही उन्हाळा आरामात टिकतं. सहा महिने हे आरामात टिकतं, अजिबात खराब होत नाही. फ्रीजमध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता आणि खूप चटपटीत असं लागतं. उन्हाळ्यामध्ये पण तुम्ही आवळ्याचा आनंद घेऊ शकता. खूप सुंदर हे चव लागते याची. छान मस्त एक दणदणीत अशी उकळी काढून घ्यायची. मसाले टाकून झाले, छान अशी उकळी आली आणि या मसाल्यांचा खूप सुंदर असा सुगंध येतोय. कलर पण तुम्ही बघू शकता, खूप अप्रतिम असा कलर आलेला आहे. आता गॅस बंद करायचा. दहा ते पंधरा मिनिटांसाठी छान असं गार करून घ्यायचे. बघू शकता हे सिरप छान असं गार झालेलं आहे आणि छान असं घट्ट पण झालेलं आहे. त्यानंतर हा जो लिंब कापून ठेवलेला आहे तो लिंबाचा रस टाकून घ्यायचा इथे. गरम गरम लिंबाचा रस टाकल्यामुळे हे सिरप कडवट होतो, त्याच्यामुळे हे पूर्ण गार करूनच लिंब पिळायचं आहे. लिंबाचा रस नाही टाकला तरी चालेल, बाकी टेस्ट अफलातून येते. आता परत हे आपल्याला छान असं वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे. असं एखादं भांडं घ्यायचं, त्याच्यावरती कपडा टाकायचा आहे कॉटनचा आणि आता हे सिरप टाकून घ्यायचं आहे आणि छानपैकी असं वस्त्रगाळ करून घ्यायचं. सगळं सिरप असं टाकून घेतलेलं आहे. आता मस्तपैकी असं वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जे मसाले टाकलेले ते बाहेर निघून जातील. कारण कोणतंही सिरप पिताना कण आलेले चांगले लागत नाही. सगळं सिरप इथं मी गाळून घेतलेलं आहे. बघू शकतात काळी मिरी पूड आणि जिरेची पावडर हे इथे वस्त्रगाळ केल्यामुळे छान बाहेर निघते. आपला आवळा प्रीमिक्स सरबत हे बनवून तयार आहे. बघू शकता मस्त असं मधासारखं होतंय हे सिरप. आता याचं सरबत कसं करायचं ते पाहणार आहोत. इथे मी दोन ते तीन चमचे हे सिरप घेतेय. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त इथे करू शकता. तीन चमचे सिरप घेतलं आणि त्याच्यामध्ये मी पाणी टाकणार आहे. खूप सुंदर चटपटीत आणि अगदी एक मिनिटं सुद्धा लागत नाही, आवळ्याचं सरबत बनून तयार आहे. बघू शकता खूप सुंदर जबरदस्त असं हे सरबत लागतं. तुम्ही हे जे प्रीमिक्स आहे हे बनवून जवळजवळ सहा महिने आरामात टिकतं. काचेच्या बरणीत भरून ठेवायचं आहे हे. हे जे सिरप आहे छान अशा कोरड्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. फ्रीजमध्ये हे सहा महिने आरामात टिकतं. तुम्ही जानेवारी महिन्यामध्ये हे सिरप बनवून ठेवलं तर तुम्ही पूर्ण उन्हाळा आवळ्याचं सरबत एन्जॉय करू शकता. अजिबात खराब होत नाही. याला पाण्याचा स्पर्श जर नाही झाला तर सहा महिने बरोबर टिकते हे सिरप. ही सिरपची जी बरणी आहे हिचं झाकण लावायचं आणि फ्रीजमध्ये हे आपल्याला स्टोअर करायचं आहे. आणि हा मुरंबा जो आहे तो पण काचेच्याच बरणीमध्ये आपल्याला ठेवायचा आहे. तो फ्रीजमध्ये नाही ठेवला तरी चालेल, बाहेरच आपण स्टोअर करू शकतो. बनवायला जितकं सोपं आणि कमी सामग्रीमध्ये बनलं जातं तेवढंच अफलातून अशी चव येते आणि पौष्टिकसुद्धा आहे. तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.